जनतेचा आवाज, Marathi News 24.
उबाठाचे उमेदवार तानाजी सातपुते यांना निवडून आणण्यासाठी मिरज विधानसभेच्या निवडणुकीत ताकदीनं उतरणार असल्याचं नवीनच निवड झालेले काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. मिरज विधानसभेत सर्वात जास्त चर्चेत असणारे मोहन वनखंडे यांना ऐनवेळी निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती. त्यानंतर आता त्यांची महाराष्ट्र congress प्रदेश कमिटीच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. मोहन वनखंडे मिरज मतदारसंघात पुन्हा सक्रिय सहभाग घेऊन तानाजी सातपुते यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असून कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती वनखंडे यांनी दिली. ग्रामीण भागात महाविकास आघाडीच्या विजयासाठी सर्व ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय.
माझी कालच महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या उपाध्यक्षपदी प्रदेशाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, प्रदेशाचे प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी प्रदेश उपाध्यक्ष निवड झाली. ही निवड करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे congress पक्षाचे नेते डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब, सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी नुकताच कोल्हापूरमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांच्या या प्रवेशानंतर विधानसभा लढवायची ठरलेली होती, परंतु मिरज विधानसभा हे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेकडे उमेदवारी गेली आणि मला पक्षाने आदेश दिला आपण थांबावं लागतंय. त्याचवेळी मी सांगितलं होतं की मी थांबेल आणि पूर्ण ताकदीनं पक्षाचं काम, पक्षाचे विचार तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. त्याच्यावर विश्वास ठेवून नेते मंडळींनी माझ्यावरती ही मोठी जबाबदारी महाराष्ट्राची दिली आहे. त्यामुळे मनापासून प्रदेश कमिटीचे सर्वच महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतोय. आता तर वातावरण विधानसभेचे इलेक्शन चालू आहे आणि या विधानसभेच्यामध्ये congress पक्ष, शिवसेना आणि सोबत असणारे राष्ट्रवादी आणि सगळे मित्रपक्षाचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा उमेदवार दिल्यानंतर मी त्या प्रचार शुभारंभादिवशी सांगितलं की मी ताकदीनं, पूर्ण ताकदीनं, जेवढी ताकद मी माझी स्वतःसाठी वापरणार होतो त्या ताकदीनं मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना मदत करून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी आजपासूनच ग्रामीण भागाचा आणि शहरातल्याही भागांचा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि दौरे घेऊन मी जास्तीत जास्त मताधिक्यानं तानाजी सातपुते निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण सर्वांनी जोमाने कामाला लागून महाविकास आघाडीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल या पद्धतीने काम करावं अशी विनंती करतोय.